महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. खेड तालुक्यामध्ये देखील जिल्हा परिषद पंचायत समितीचे वारू वारे वाहू लागलेले आहेत. आपण खेड तालुक्यातील पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटाचा विचार करतोय. पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटामध्ये स्वर्गीय माजी आमदार सुरेशभाऊ गोरे यांचे बंधू उद्योजक राहुल शेठ गोरे यांच्या पत्नी निशाताई गोरे या इच्छुक आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी मागितलेली आहे. बाबाजी काळे यांच्या भगिनी देखील राजश्री संजय जैद पाटील यांनी देखील या गटातूनच उमेदवारी मागितलेली आहे. या गटामध्ये नक्की उमेदवारी कोणाला मिळेल याची चर्चा खरं तर तालुक्यामध्ये जोरदार सुरू झालेली आहे. राहुल शेठ, तुम्हाला उमेदवारी मिळणार का राजश्रीताई जैद यांना उमेदवारी मिळणार, हा खरा प्रश्न आहे.
आता तुम्ही म्हणताय की चर्चा झाली आहे, पण ही चर्चा करतंय कोण? ही चर्चा तेच करतात की आमची उमेदवारी जाहीर झाली, आमची उमेदवारी जाहीर झाली. खरं बघायला तर पक्षाचं एकनिष्ठ म्हणून पक्षाने मला ग्रीन सिग्नल या ठिकाणी दिला आहे आणि पक्षाने शंभर टक्के पक्ष माझ्यामागे ठामपणे उभा आहे असं मला पक्षाने पक्षाने शब्द दिलेला आहे. त्यामुळे ही उमेदवारी शंभर टक्के ही मलाच भेटणार आहे.
पण तुम्हाला मिळणार हे तुम्ही ठामपणे सांगू शकता, पण आज तालुक्याचे आमदार बाबाजी काळे आहेत, त्यांच्या शब्दाला काहीतरी किंमत आहे ना.
हां,
जर समजा ही तुम्हाला उमेदवारी डावलली तर तुमची भूमिका काय?
माझा आता तुम्ही जो प्रश्न विचारला ना, तालुक्याचे आमदार बाबाजी काळे आहे, पण त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभं होतो ना. दोन हजार चौदाला स्वर्गीय आमदार सुरेश गोरे आमदार होते. आमच्या गोरे कुटुंबाचं तालुक्यामध्ये खूप मोठं ओलं आहे. आमचं गोरे कुटुंब हे ठामपणे बाबा शेठच्या मागं उभं होतं, त्यामुळे ते आमदार झाले ना. उद्या तुम्ही माणसांना आमदार आहे मग आमदारांच्या बहिणीला दिले, पण असं काय नाही आहे. उद्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून पक्षाला आम्ही पण जगावलं आहेच ना. तालुक्यामध्ये जरी काही उलथापालथा जरी झाल्या तरी पक्षावर आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहे आणि पक्षांनी मला त्याची पोचपावती देणार आहे. म्हणून मला वरिष्ठ पक्षाचे मी आ मा अधिकाऱ्यांबरोबर बोललो आहे, तर ते म्हणले शंभर टक्के पक्ष तुमच्या मागं साम दाम करून उभा आहे, त्यामुळं तुम्ही बिनधास्त राहा.
ही गो आमदारांची पक्षातले वरिष्ठ नेते आमदारांची मागणी मान्य करणार का तुमची मागणी करणार? मग तिकिटाचा हा संभ्रम तालुक्यामध्ये चर्चेचा विषय झाला आहे. चर्चेचा विषय असा आहे की माजी आमदार सु स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या भाऊजाई निशाताई गोरे यांना मिळणार का? आमदार बाबाजी काळे यांच्या भगिनी राजश्री जैद यांना तिकीट मिळणार? हा मोठा विषय आहे. नेमकं काय होऊ शकतं, तिकीट कोणाला मिळू शकतं?
आ आता काय होतं आहे, जो विषय नाही तो विषय होतो आहे. तुम्हाला मी मागाशी पण सांगितलं की पक्षाने मला सांगितलं शंभर टक्के पक्ष सर्व ताकदीने माझ्या मागं उभा आहे. आता जर तुम्ही म्हणता त्यांना उमेदवारी भेटली का, अहो त्यांना उमेदवारी भेटणारच नाही. त्याच्यामुळे तुम्ही जी काळजीच करू नका की शंभर टक्के उमेदवारी मला आहे, त्याच्यामुळे मी बिंदास आहे. पक्षाने मला वरिष्ठ पक्षाच्या नेत्यांनी मला आदेश दिला आहे की तुमच्या मागं मी ठामपणे उभे आहे, तुम्ही काळजी करू नका. आता तालुक्यामध्ये संभ्रम सगळे पेरा पसरवतात, हे पसरवतो कोण? त्यांचीच लोकं पसरवतात. आता तुम्ही म्हणले आमदार बाबाजी काळे झाले, आपण त्यांना आमदार करण्याचा आमचा खूप मोठा वाटा आहे सर्वांचा, आमचा आहे, अतुलभाऊ देशमुखांचा आहे, आम्ही सर्वजण होतो म्हणून तर ते झाले ना. असं नाही की आम्हाला हलकं समजू नका कोणी की आम्हाला डावलणार आहे, आम्हाला पक्ष डावलणारच नाही आहे. त्यामुळं आमदार पण ते ते जरी असले पण आम्ही पण आमदारच आहे ना, त्यामुळं आम्हाला त्याची काळजी नाही आहे काय.
तुम्ही म्हणताय की आमदार बाबाजी काळे यांच्या आमदारकीच्या विजयामध्ये गोरेंचा मोठा सहभाग आहे, हे सत्य आहे. परंतु तुम्हाला जर त्यांनी जिल्हा परिषद गटामध्ये तिकिटासाठी नाकारलं तुमच्या पत्नीला निशाताई गोरेंना, तर मग तुमची भूमिका काय राहू शकते?
मला खूप आनंद होईल उलट पक्षाने मला नाकारले. आता तुम्हाला कळलं असेल माझी पाचवी बोटं तुपात आहे. आता ही परीक्षा पक्षाची आहे, पक्षाने मला न्याय द्यायचा नाही पक्षाने ठरवायचं. त्यामुळं तुम्हाला एक मी सांगतो, दोन हजार एकोणीसला स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर महिना दीड महिना गेला आणि आम्ही तालुक्यामध्ये चर्चा केली, बाबा आपला पराभव का झाला? तर ज्यावेळेस चर्चा करत असताना काही जाणवलं की आमच्याच पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांनी आमच्याविरुद्ध काम केलं, त्याचे काही मला व्हॉइस रेकॉर्डिंग मला भेटल्या. ते भेटल्यानंतर मी स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांना दाखवायला आलो की भाऊ आपण या पक्षातला आपण आमदार म्हणून उभे आहे आणि आपल्याला ह्याच पक्षातले काही कार्यकर्त्यांनी आपल्याला पाडले, असं जर करण्यापेक्षा आपण पक्ष सोडलेला कधी चांगला. तर भाऊंचा एकच शब्द आला मला, बाळा बस तू खाली, आपल्याला आमदार कोणत्या पक्षाने केलं आहे? शिवसेनेने केलं आहे. आता मेलो तरी आपल्याला शिवसेनेतच मारायचं. त्यामुळे शेवटचा शब्द हा भावांचा होता, काही झालं तरी आपल्याला शिवसेना सोडायची नाही आणि या शब्दाला बांधील म्हणून मी राहिलेलो आहे. आता तुम्हाला पण माहिती आहे, की ज्यावेळेस राज्यामध्ये उला उलथापालथ झाली, शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, त्यानंतर आमच्या कुटुंबातील सदस्य शिंदेसाहेबांकडे गेले, पण मी पक्षाचा एकनिष्ठ म्हणून भाऊंच्या शब्दाचा मान म्हणून मी राहिलेलो आहे. तसं माझं कुटुंब म्हणून मला कुटुंबावर जाणं गरजेचं होतं, पण माझं एक आहे, मी एकदा शब्द दिला त्या शब्दाला कधी मोडत नाही आणि भाऊंचा शब्द होता म्हणून मी राहिलो आहे. उद्या पक्षाने ठरवायचा शब्द भाऊंचा मोडायचा का नाही मोडायचा, माझ्याकडून पक्षाला कोणत्याही प्रकारची चुकीची कल्पना जाणार नाही, माझ्याकडून कोणत्याही पक्षाच्या विरुद्ध काम होणार नाही. जर पक्षाने जर मला उद्या डावललं तर मला खूप आनंद आहे की मला उलटं कुटुंबावर जाता येईल, आणि तू कुटुंबावर गेला तर तुम्हाला सगळं माहिती काय होणार आहे. उद्या जर कुटुंबावर मी गेलो तर काय होणार तालुक्यात, कुठं राहिले मग यांचं काय सत्ता, अडचण काही नाही आहे, उलटं मला आनंद आहे. एक तुम्हाला शब्द देतो मी, जरी उद्या मी तुम्हाला वाटलं मी जिल्हा परिषद, अहो मला राहायची गरज पण नाही जिल्हा परिषद, मी आमदारकी लेवलचा माणूस खेळ खेळलेलो आहे, त्यामुळं मला ही जिल्हा परिषद किरकोळ विषय आहे मला तसा. फक्त मला एक एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मला संधी आली ती, त्यामुळं मी ते संधीचं सोनं करायचं होतं हे ठरलं होतं, आणि मला वाटत नाही मला पक्ष डावलन म्हणून, त्यामुळे ते विषय नाहीच माझ्याकरता.
नाही, तुम्ही म्हणताय हे बरोबर आहे. पक्षाने खरं तर तुम्हाला डावलंच नाही पाहिजे, कारण का अनेक जण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सोडून गेलेत, पण तुम्ही स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांचे बंधू राहुल शेठ गोरे आज देखील तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये कायम आहात आणि हेच हीच पो हीच पोचपावती जर समजा तुमची एकनिष्ठा, तुम्ही पक्षाशी बांधिलकी जपणार आहात तर ही तुम्हाला उमेदवारी मिळायला पाहिजे असं वाटते. पण एक टक्का जर तुम्हाला उमेदवारी डावलण्याचे संकेत दिसत आहेत तर मग तुम्ही नक्की काय भूमिका घेऊ शकता? तर तुमची अशी चर्चा वाटते की तुम्ही याच पक्षामधून जी दोन पक्ष निर्माण झाले की तुम्ही धनुष्यबाण म्हणजे शिंदे गटाकडे जाऊ शकता अशी पण चर्चा आहे. नेमकं काय तुमची भूमिका काय सांगा बरं.
माझी भूमिका कुटुंबावर राहायची आहे, मला आनंद होईल. पक्षाने जर मला डावलं तर मला खूप मोठा आनंद होईल की मला कुटुंबावर राहता येईल. उद्या आमच्या कुटुंबाची ताकद आम्ही वाढवू शकतो. मी पक्षाची ताकद वाढवायला गेलो, पक्षाचा आमदार आम्ही केला आहे. ज्यावेळेस दोन भाग झाले, ज्यावेळेस बरेच जण शिंदे गटात गेले, पण मी प्रामाणिकपणे पक्षावर राहिलो. पक्षावर राहिल्यामुळं ग्रामीण भागातले जेवढे शिवसैनिक आहे, जे स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरेंना मानणार होते, ते ठामपणे माझ्या मागे उभे राहिले. मी त्यांना एक आशा दिली की भाऊ जरी गेले तर मी तुमच्या मागे ठामपणे उभे आहे. त्यामुळे ते सगळे शिवसैनिक राहिले. शिवसैनिक उद्धव साहेबांवर राहिले म्हणून तर आमदार बाबाजी काळे झालेले. तर त्याच वेळेस जर मी गेलो असतो इकडं शिंदे गटात, त्याच वेळेस आमदार झालंच ना ते बाबाजी काळे पण परत. त्यामुळं पक्षाला पण माहिती आहे आमची गोरे कुटुंबाची ताकद किती आहे. मी जर पक्ष सोडला तर बऱ्यापैकी आमचे शिवसैनिक पक्ष सोडणार आहे, त्यामुळं बरेच आमच्यावर अवलंबून आहे ना शिवसैनिक.
राहुल शेठ, खरं तर पाईट आंबेठाण हा जिल्हा परिषद गट यामध्ये स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे आमदार असताना त्यांनी त्या गटामध्ये खूप कामं केलेली, त्यांची ताकद देखील आहे, कार्यकर्ते देखील आहे. आणि एवढं असताना म्हणजे खरं तर तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला त्या ठिकाणी तिकीट मिळालंच पाहिजे. परंतु जर समजा तुम्हाला तिकीट डावलला आणि अन्य आयात उमेदवाराला जर तिकीट दिलं तो दगा फटका पक्षाला सहन करावा लागेल.
आता तुम्ही जो प्रश्न विचारला आहे परत तिथंच येत आहे, मला तिकीट डावलणार नाही. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला आहे हे तर होणारच नाही, पण झालं जर तर मध्ये जर मला डावललं उद्या पक्षाने तर तिथं उमेदवार दिले. आता तुमच्या हिशोबाने आमच्या हिशोबाने उमेदवार नाहीच आहे, पण दिले जे मॅडम ताईंना, ते आमच्या भगिनीचे, पण त्यांचं चालणार कसं काय? आता मी ग्राउंड लेवलला फिरतो, तिथं घर टू घर आमची आहे माणसं आहे, घर टू घर आम्ही फिरतोय. गेल्या अनेक वर्षाच्या भागाचा आमचा संबंध आहे, संपर्क आहे, शिवाय शेतकरी कुटुंब आहे, त्याच्यावर आमचे चांगले संबंध आहे. मी त्यांना सहज विचारतो काय विषय, कोण मतदान करणार मग त्यांना मतदान करायला तरी कोण आहे? तुम्ही फक्त पैशाच्यावर मतदान होणार आहे का? असं काही नाही आहे. आणि विशेष म्हणजे आता आयात उमेदवार आणि बाहेरचा उमेदवार हे होऊ शकतं, असं काही नाही आहे की उद्या आमच्या सगळ्यांचे जे टार्गेट आहे ते टार्गेट शरदराव बुटे पाटील ह्यांना पाडायचं खरं टार्गेट आहे. हे टार्गेट होणारच नाही, शरद बुटेंना फायदा होणार आहे आम्ही नाही म्हणल्यावर. तुम्हाला एक मी खात्रीने सांगतो, जर मला पक्षाने डावललं तर मी उमेदवार नाही, पण मी पक्ष सोडणार आहे.
राहुल शेठ, तुमच्या पत्नी निशाताई गोरे ह्या पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लढवण्यासाठी तयारी केलेली आहे. तुमची तयारी देखील पूर्ण झालेली आहे, तुमच्या ट्रिपा झालेल्या आहेत, कार्यकर्त्यांना तुम्ही मार्गदर्शन केलेले आहे, त्यामुळे तुमचं वातावरण खूप गटामध्ये तयार झालेले आहे. परंतु वीस वर्ष त्या गटाचे नेतृत्व केलेले शरद बुटे पाटील यांची ताकद त्या गटामध्ये खूप मोठी आहे. आज त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध त्यांच्या पत्नी सुनीता बुट्टे पाटील उभ्या राहणार आहेत. त्यांच्या विरुद्ध टक्कर देणे हे खूप मोठं अवघड अवघड काम आहे. परंतु हे मोठं आव्हान तुम्ही कसं पेलणार?
अहो आता तुम्हाला माहिती आहे आम्हाला ते आव्हान नाहीच आहे. आता तुम्ही माहिती घेतली असेल जर त्या गटामध्ये फिरले त्या गटामध्ये सर्वांना माहिती आहे शरदराव बुटे पाटलांना फक्त गोरेच पाडू शकतात. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. जर गोरे नसेल तर शरद बुटे पाटील पडू शकत नाही. ही अख्ख्या तुम्ही कोणं सामान्य जनतेला कोणाला विचारणार होत्या गटात? एक एखादा जरी मला म्हणला की शरद बुटे पाटलाला जर कोण दुसरं पाडन तर मी म्हणून ते आपण हारायला तयार आहे, असं काही नाही आहे. तुम्ही माहिती घ्या की शरदराव बुटे पाटलाला पाडायला गोरेशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. त्यामुळं मी पण पक्षाला सांगितलेलं आहे, पक्षाने पण मला ठाम सांगितलेलं की आम्ही तुमच्या मागे आहे, तुम्ही काळजी करू नका.
तुमच्याबद्दल अशी देखील चर्चा आहे की तुम्ही या ठिकाणी जी निवडणूक लढत आहे की तुम्ही तुम्हाला कोणीतरी या ठिकाणी उभं केले आणि इतरांना पाडण्यासाठी तुम्ही पाहिजे म्हणून अशी म्हणजे तुम तुमची उमेदवारी म्हणजे डमी समजली जाते. डमी म्हणजे तुम्हाला असं नक्की काय, तुम्ही खरं डमी उमेदवार असू शकताय का?
आता तसं म्हणायला गेलं हो, मला हसायला गोष्ट आहे ती, मला डमी उमेदवार करणारा म्हणणारा तर जाऊ दे, करणारा अजून ज्याला मला यायचं आहे. माझं फक्त एकच देवत होतं, स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे. फक्त तेवढ्यांचाच मी एकटा ऐकणार होतो, तर मी कुणाचंच ऐकत नाही. माझ्या मनाचा मी राजा आहे, त्यामुळं माझ्या मनाला आलं मी केलेलं आहे, असं नाही की. आणि तुम्हाला पण एक माहीत असेल की दोन हजार तेरा सालापासून स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरेला आमदार करायचं ज्यावेळेस ठरलं त्यावेळेस अख्खा तो भाग माझ्याकडेच होता. दोन हजार तेरा सालापासून तो आज ताग्यात जवळजवळ मला वाटतं ते तेरा चौदा वर्ष झाले. तेरा चौदा वर्ष मी त्या भागामध्ये काम केलं आहे. काम करत असताना प्रत्येक कुटुंबाशी माझी स्वतःची नाळ जोडलेली आहे. मला कोणी सांगू ओळख सांगायची गरज नाही. तुम्ही गावामध्ये कोणत्या गावामध्ये जा, कोणत्या लहान मुलाला फक्त माझा फोटो दाखवा, कोण आहे ते सांगेन. अहो तुम्ही तुम्हाला असं एक तुम्हाला सांगतो, कोणत्या घरात मला नेऊन उभा करा, मी त्यांची तोंड पण नाव सांगू शकतो, ह्यो कुणाचा आणि तो कुणाचा, याचं नातं कुठे. आता डमी म्हणणारे त्यांनी फक्त कोणत्या घराचं आणि त्यांनी नाव तर सांगू सांगावा, याचं नातं काय त्याचं नातं काय. अहो मी कसा डमी आहे, मी त्या भागातला उमेदवार आहे, मी कसा काय डमी उमेदवार होऊ शकतो. आणि जो म्हणणार आहे ना त्यांनी स्वतः आपण काय लेवल ते विचार करा आणि मग बोला. आज विनाकारण कोणाची आबरू घालायची काय कारण नाही कोणी.
हे पहा, तुम्ही म्हणताय की शंभर टक्के उमेदवारी गोरे आम्हालाच आहे, परंतु आज आमदार आमदार बाबाजी काळे यांनी त्यांच्या भगिनी राजश्री जईत यांचा प्रचाराचा नारळ चिंबळी येथे श्री क्षेत्र भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये फोडले. गावातील लोकांनी अनेकांनी त्यांना पाठिंबा दिलाय, गाव एकवटले. आणि मग हे सर्व असताना तुम्हाला तिकिटाची खात्री कशी?
आता नारळ कुठं फोडला तुम्ही म्हणले? चिंबळी गावात.
चिंबळी
चिंबळी गाव हे मतदारसंघात आहे का? आता चिंबळी गाव एकटलं तर ते त्या गटात आहे ना जागा, त्या गटात त्यांनी तयारी करायची, असं काही नाही. मला वाटतं त्यांच्या गटात त्या गटाकरता तयारी केली असेल, तिथं नारळ फोडला असेल, या गटाकरता त्यांना फोडला, माझा असा अंदाज आहे बरं का. आता तुम्हाला जर परफेक्ट माहिती असेल तर सांगा की पाईट आंबेडकर पाईट गटामध्ये नारळ फोडला असेल तर तुम्हाला जर परफेक्ट माहिती असेल तर सांगा, मला तर तसं नाही वाटत. माझ्या माहितीनुसार पक्षाने सर्व जागी उमेदवारी द्यायचं ठरलेलं आहे. एक आम्ही पक्ष संघटनक आहे, संघटक आहे. पक्ष कुठं जरी विचार केला आठी जागी लढवायला पक्ष तयार आहे आणि आठी जागी आम्हाला उमेदवार द्यायचे. त्यामुळे त्या भागामध्ये आम्हाला उमेदवारच नाही. एखादा त्याचा फोडला असेल आणि संभ्रम इकडे दाखवत असा असेल, माझा असा अंदाज आहे बरं का. आता जर तुम्ही तसं म्हणत असेल चिंबळीगाव एकवटलं ती चिंबळीगाव इकडे या प्रचाराला येणार आहे, अहो चिंबळी गावातले पन्नास टक्के लोक माझा प्रचार करायला येणार आहे.
तुम्हाला माहिती आहे का, आमचे मित्र कैलासवासी विजूभाऊ जगनाडे कोरोनाच्या काळामध्ये भाऊनंतर त्यांचं निधन झालं. त्यांचं निधन झाल्यानंतर तिथं त्यांच्या जागी ग्रामपंचायतीची इलेक्शन लागली. इलेक्शन लागल्यानंतर आम्ही त्यांच्या चिरंजीवला आम्ही उभं केलं. अख्ख्या गावाने विजय जगनाडेच्या चिरंजीवला पाठिंबा दिला. पण अनुराग जे त्यांच्याजवळ जाऊन विरोधात जाऊन उभे राहिले, तिथं पण पैशाचा महापूर केला. आमचा बिचारा कार्यकर्ता ज्याचे वडील वारले त्याला अख्खी सहानुभूती असूनसुद्धा पाच सहा मतांनी फक्त पैशाच्या जीवावर त्याला पाडले. त्यामुळे चिंबळी गाव तुम्ही म्हणता शंभर टक्के त्यांच्या मागे आहे, चिंबळी गाव त्यांच्या शंभर टक्के मागे नाही. चिंबळी गावातले उलट पन्नास टक्के लोक इकडे माझ्या प्रचाराला येणार आहे. तुम्ही काय सांगता चिंबळी गावाचं? ते गावच आमचं आहे. ज्या गावात त्यांनी नारळ पडलं ते गावच आमचं आहे, असं काही नाही आहे. आम्ही अख्ख्या तालुक्याचे आहे ना. त्यांना जर नारळ फोडायचं इकडे आमच्या या गटात येऊन फोडायचं ना कुठंतरी. आणि चिंबळी गावातले करून मग आमच्या चाकणगाव गाव एकावटणार नाही का? उद्या जर माझी उमेदवारी डिक्लेअर झाली, अहो चाकणगावचे आमचा चाकणगाव आहे विषय म्हणजे आमचं चाकणगाव ते गटात येते आणि आमचं गाव येणार आहे ना सगळं मदतीला. अख्ख्या तालुक्यातले आमचे गोरे परिवार जेवढी प्रेम करणे आमचे सगळे कार्यकर्ते ते तिथं मला मदतीला आणि आमचे वानर सेना ते तयार होणार आहे. तुम्हाला जरी आता कोण म्हणलं असं, मला मग एक एखाद्या फोन बोलता बोलता केलं, अहो राहुल शेठ तुमचा प्रचार यंत्रणा दिसत नाही. आता तुम्हाला एक इतिहास सांगतो. आजूकपर्यंत आमच्या आयतेमध्ये गोरे परिवाराच्या आयतेमध्ये स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे दोन हजार दोन साली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. त्यांना ज्यावेळेस उमेदवारी दिली, उमेदवारी दिल्यानंतर आम्ही प्रचार केला आहे. उमेदवार ज्यावेळेस आम्ही ए बी फॉर्म भरतो तिथून पुढं आमचा गोरे परिवाराचा प्रचार असतो. दोन हजार नऊला पण तुम्ही बघितलं असेल, दोन हजार चौदाला तुम्ही बघा, ज्यावेळेस आमदारकीचा आमचा ए बी फॉर्म आला तिथून पुढं आम्ही आमदार झालो आहे. असं नाही की आम्ही दोन महिने अगोदर प्रचार केला आहे. त्यामुळे ह्यो गट मला हातातला आहे, घरचा गट आहे. ज्यावेळेस मला ए बी फॉर्म भेटेल त्यावेळेस आमचा अख्खा गोरे परिवार आहे, आमचं चाकण आहे, गोरे परिवार प्रेम करणारे अख्ख्या तालुक्यातली मंडळी आहे, सगळी मला ते निवडून आणून द्यायला मदत करणार आहे. त्यामुळे मला ते गट एकदम सोपं आहे, असं काही नाही आहे मला. त्यांना फक्त चिमणी गाव येणार आहे, मला अख्खा तालुका येणार आहे तिथला. त्यामुळे एवढी काय अडचण मला वाटत नाही याच्यात.
राहुल शेठ, तुम्ही आता असे म्हणलात की तालुक्यातले अनेक नेते माझ्याबरोबर आहेत, मला निवडणुकीमध्ये कसल्याही प्रकारची चिंता नाही, माझा पैठ आंबेठाण गटातून विजय निश्चित आहे.
हां,
मग तालुक्यातले नेते नेमके तुमच्याबरोबर कोण कोण आहेत?
आता शिंदे गटामध्ये आमचं गोरे परिवार आहे, मी आहे उद्धव बाळासाहेब गटामध्ये. विशेषतः त्या गटामध्ये आता जे आहे माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल भाऊ देशमुख, त्यांनी नुकतेच शिंदे गटामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. ते ओपनमध्ये माझ्याबरोबर आहे ना, उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून मी मशालचा उमेदवार म्हणून आहे, ते ओपनमध्ये माझ्या स्टेजवर येणार आहेत आणि ते माझे मा मित्र आहे. आणि आम्ही दोन देशमुख आणि गोरे मिळालं तर काय तालुक्यात करायचं आहे, मग आरामशीर माझा विजय आहे, त्यामुळे मला काय अडचण त्याची वाटत नाही.
सर्व तालुक्यातली मंडळी माझ्याबरोबर आहे, एवढे तुम्ही खात्री करा. तुम्हाला ज्यावेळेस कळन आगे आगे देखो होता है क्या, हे तुम्हाला मजा कळन. एकदा फक्त तिकीट द्या, मग तुम्हाला कळत काय होणार काय. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, त्यामुळे मी काही घाबरत नाही. मी अनेक संकटाला या ठिकाणी सामना दिलेला आहे आणि मला एक किरकोळ संकट वाटतं, असं काही मला एवढं संकट वाटत नाही. माझा हा त्या गटामध्ये विजय आहे, लोक माझ्याबरोबर आहे, मी लोकांच्या जीवावर उभा आहे, सामान्य कुटुंब माझ्याबरोबर आहे. तुम्ही ज्या वेळेस त्या गटामध्ये फिरता त्यावेळेस तुम्हाला जाणवल की माझं स्वतःचं वैयक्तिक काय आयुष्य अस्तित्व आहे, आमच्या कुटुंबाचं काय अस्तित्व आहे. मार्केट आडत व्यवसाय असल्यामुळं आमच्या कुटुंबाची प्रत्येक कुटुंबाबरोबर त्या भागामधल्या प्रत्येक कुटुंबाबरोबर एक जिव्हाळ्याचे संबंध आहे. आता दोन तीन दिवसापूर्वी कुरकुंडी गावामध्ये माऊली कडांचे बंधू आमचे बाजीराव कड यांचा दशक्रिया होता. त्यावेळेस मी त्या कड परिवाराचं आमच्या जवळ तिसऱ्या पिढीचं नातं सांगितलं आहे. आमचे कैलासवासी नामदेव शेठ गोरे असन, कैलासवासी गुलाब शेठ गोरे असन, यांनी लोकं त्या गटामध्ये एकदम सांभाळलेली आहे, लहान हाताच्या फोडागत सांभाळलेली. त्यामुळं मी आता त्या दिवशी मला दशक्रियामध्ये ज्यावेळेस बाजीराव शेठ ज्यावेळेस वारले बंधू, या आमच्या माऊली भाऊंचे बंधू वारले, तर माऊली भाऊंनी मला आमच्या कुटुंबाचं सांगताना त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं अक्षरशः. म्हणजे ते अशी जिव्हाळ्याचे लोक आहे ना की आम्हाला आमच्या कुटुंबाकरता अनेक लोक आहेत तिथं. तुम्ही जर बघितलं शिव्यामध्ये आहे, या वाघावमध्ये आहे, करंजुऱ्यामध्ये आहे. त्यामुळं मला ही निवडणूक सोपी आहे, त्यामुळं काय अडचण नाही.
धन्यवाद राहुल शेठ, तुम्ही आमच्या महावार्ता लाईव्हला मुलाखत दिली. तुम्हाला देखील, निशाताई वहिनींना देखील पाईट आंबेठाण गटातून विजयासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.